वर्धापन दिन साजरा झाला, मात्र सगळ्या याच्यामध्ये कुठेतरी संविधान हा मुद्दा जो आहे तो आपल्याला महाग पडला, कांदा महाग पडला, अशा प्रकारचं जे आहे ते नेत्यांकडे पाहायला मिळालं.
सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक महाराष्ट्रातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो. आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा साहेबांनी जे सांगितलं आज त्यांच्या भाषणामधून, शिव शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आमची कायम आहे, आजही आहे, उद्याही आहे आणि कायम आम्ही त्या विचारधारासोबत त्या ठिकाणी राहणार आहोत. ही आमची भूमिका त्या ठिकाणची आहे. आणि संविधान हे देशाचा आत्मा आहे. काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ज्यावेळेस NDAच्या बैठकीमध्ये त्यांना संसदीय पक्षाचा नेता निवड केली, त्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा संविधानाला त्या ठिकाणी वंदन केलं. आणि या देशामध्ये दादाने आता सांगितलं की जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत या देशातला कोणताच मायचा लाल या देशाची संविधान बदलणार नाही, अशी सुद्धा भूमिका दादांनी स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलेली आहे. म्हणून हे जे विरोधक गैरसमज पसरून मतं जे मागतायत याच्यापासून संविधानाला जे मानणारे जो वर्ग आहे त्यांनी सावध राहिले पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं.
पण खरं तर दलित, मुस्लिम, आदिवासी समाजाला जवळ करा, त्यांच्या योजना द्या, अशा प्रकारचं जे आहे ते प्रत्येक नेत्यांनी सांगितलं. काही रोडमॅप तुम्ही तयार केलेला आहे की त्यांना आपल्याशी करण्यासाठी काही?
खरंच आहे की आज इंडो मिलच्या जागेवरती आंतरराष्ट्रीय दर्जाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक त्या ठिकाणी होतंय. जिथं जिथं बाबासाहेब वास्तव्याला होते तिथले तीर्थक्षेत्र आम्ही डेव्हलप करण्याचं काम अगोदरही नरेंद्र मोदी साहेबांनी आणि महायुतीच्या सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे. पण भविष्यकाळामध्ये सुद्धा ते सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीचं डेव्हलप करण्याचं काम भविष्यकाळामध्ये आम्ही त्या ठिकाणी करू. आदिवासी समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, याच्यामध्ये जे काही चांगल्या गोष्टी करता येईल ते भविष्यकाळामध्ये आम्ही त्या ठिकाणी करू.
दादांचं म्हणणं असं होतं की NDA मध्ये जरी असलो आपण तरी संविधान, फुले शाहू आंबेडकर हा आपला आत्मा आहे आणि तो आपल्याला जगवायचा आहे. तुम्हाला वाटतंय की खरंच काही भविष्यामध्ये ह्या मुद्द्यावरून जे आहे ते NDA मध्ये किंवा महायुतीमध्ये काही मतभेद होऊ शकतात?
NDA मध्ये हे जे 2-3 मुद्दे आहेत याच्यामध्ये मतभेद होण्याचं काही कारणच नाही. स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी सांगतायत, या देशाची संविधान आणि या देशाची लोकसभा, लोकशाही हे बाबासाहेबांनी त्या ठिकाणी दिलेली एक मोठी देणगी आहे आणि बाबासाहेबांच्या विचारावरच, संविधानावरच हा देश त्या ठिकाणी चालतो. त्याच्यामुळे मतभेद होण्याचं कारण त्या ठिकाणी नाही.
शेवटचा प्रश्न, दादा शरद पवारांचं नाव घेताना थोडेसे भावूक झाले. कुठेतरी वाटते 25 वर्ष पक्षाला पूर्ण झाले, मात्र 25व्या वर्षी दोन पक्ष आपल्याला वेगवेगळे पाहायला ठिकतं, दोन ठिकाणी वर्धापन दिन साजरा होतोय.
नाही, आज दादांनी जे साहेबांविषयी जे ते बोलले जे 25 वर्षाची जी वाटचालीच्या बाबतीमध्ये पवार साहेबाचं योगदान काय आहे हे सुद्धा त्यांनी आवर्जून त्या ठिकाणी सांगितलं आणि त्या ठिकाणी त्यांचे ऋण सुद्धा त्या ठिकाणी व्यक्त केले. एक राष्ट्रीय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असल्यामुळं ते ऋण त्या ठिकाणी व्यक्त केले. आणि मला तर वाटतंय की तुमच्या माध्यमातून मी सबंध महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो, हे जे पदं आहेत हे काम करण्याकरता पदं आहेत, हे राज्याला पुढे घेऊन जाण्यासाठीचे पदं आहेत. त्या त्या समाजातल्या लोकांना त्यांची आर्थिक उन्नती कशी वाढेल ह्याच्यासाठी हे पद आहेत. म्हणून आम्ही NDA सोबत या महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलेलो आहोत. आणि ज्या पद्धतीनं नितीश कुमारजी असतील, ज्या पद्धतीनं चंद्रबाबू नायडू असतील, त्यांनी आपल्या आपल्या राज्यामध्ये विकास कामं आणून आपलं राज्य पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत, त्याच पद्धतीनं माननीय आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब सुद्धा NDA कडून किंवा दिल्लीमधून नरेंद्र मोदी साहेबाकडून चांगल्या चांगल्या मोठ्या मूलभूत गरजा आपल्या महाराष्ट्राला ते नक्कीच आणतील असा विश्वास मला माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला वाटतो.